अच्छा अच्छा. या. या. काय नाव आजीबाई?
चंद्रकला.
आज आपल्या इथं जे गौरी पूजनाचा कार्यक्रम झाला, ह्या किती वर्षापासून चालू आहे?
खूप वर्ष झाले.
हो, तरी अंदाजे किती वर्ष झाली असतील?
साठ सत्तर वर्ष झाले.
सा याचं महत्त्व काय आहे आजीबाई, हे महालक्ष्मीचं, हे पूज गौरी पूजनचं?
महत्त्व असं आहे की बरकत देतात, यश देतात कोण्याही कामात.
बरं बरं. तुम्ही मग याच्यासाठी खूप मेहनत करता.
हो, माझ्या सासूबाईपासून सुरू आहे.
हे तुमचं वय किती आहे आज रोजी?
ऐंशी.
ऐंशी. काय नाव सांगितलं म्हटलं?
चंद्रकला.
चंद्रकला. पूर्ण नाव?
चंद्रकला गुणवंतराव पागृत.
हो का. सत्तर वर्षापासून तुम्ही पाहत आला का हा कार्यक्रम?
हो, बासष्ट साली माझं लग्न झालं.
मग हां, कोणत्या?
बासष्ट साली.
बासष्ट साली.
हो.
बासष्ट सालापासून हे प्रथा आपल्या घरी?
नाही, याच्या आधीपासून आहे माझ्या सासूबाई.
तुमच्या अगोदरपासून?
हो.
बाप, तरी साठ सत्तर वर्षापासून चालू आहे समजा.
हो.
याच्यात बाकीचे काही सहकार्य करतात की तुम्ही स्वतः खर्च करता?
नाही, करतात म्हणा. नाही, खर्च माझे नातूच करतात सध्या.
बरं बरं. काय पोराचं नाव तुमच्या, आपल्या पोराचं नाव?
पोराच्या.
पोराचं नाव काय?
गजानन गुणवंत पागृत.
हो काय. सहकार्य करतात ना पण?
हो.
गणपती बाप्पाला घेतो या ना.